अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगिराज सिद्ध को सिद्ध आदि दत्तात्रय सद्गुरु स्वामी gagangiri maharaj की जय. महाराजांचा जन्म व राजघराणे. विश्वगौरव विभूषित जलयोगी, सिद्धयोगी, हठयोगी परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराजांचा स्वयं अवतारी जन्म 19व्या शतकाच्या प्रारंभी सातारा जिल्ह्यात पाटण तालुक्यात मणदुरे या गावी झाला. ऐतिहासिक पराक्रमाची दैदिप्यमान परंपरा लाभलेल्या चुलकी चालुक्य सम्राट पुलकेशी बदामी वंशवेलीतील इतिहासप्रसिद्ध कुलवंत क्षत्रिय सरदार पाटणकर राजकुळात श्रीमंत बाजीराव रवळोजी हुजूरवाड्यात स्वामी गगनगिरी महाराजांचा जन्म झाला. महाराजांचे पाळण्यातले नाव श्रीपती गणपतराव पाटणकर हुजूरवाडेकर. परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराजांच्या मातोश्रींचे नाव सौ विठादेवी व पिताश्रींचे नाव श्रीमंत गणपतराव भाऊसाहेब पाटणकर हुजूरवाडेकर. महाराजांच्या ज्येष्ठ भगिनीचे नाव अनुसया होते. त्यांच्या भगिनीचा विवाह म्हसवडच्या श्री दत्तात्रय माने यांच्याशी झाला व त्या राजघराण्यात आनंदाने नांदू लागल्या. पुढे एक अघटित घटना घडली. महाराजांच्या वयाच्या तिसऱ्या वर्षी त्यांच्या मातोश्री सौ विठादेवीचा तर वयाच्या पाचव्या वर्षी पिताश्री गणपतरावांचा स्वर्गवास झाला आणि बालवयातच महाराज पोरके झाले. परमपूज्य महाराजांच्या बालवयात एक अलौकिक प्रकार घडला. बालश्रीपाद 5 वर्षांचे असताना एका तळ्याजवळ आपल्या बालसवंगड्यांबरोबर चेंडूचा खेळ खेळत होते. खेळता खेळता चेंडू तळ्यात जाऊन पडला. तळे अतिशय खोल असून पाण्याने तुडुंब भरलेले होते. तळ्यात पडलेला चेंडू काढण्याकरिता बालश्रीपादने तळ्यात उडी घेतली. श्रीपादने तळ्यात उडी मारलेली पाहून त्याच्याबरोबरचे खेळणारे बालसवंगडी भयभीत झाले. तळ्याभोवती सर्वजण गोलाकार उभे राहिले. तळ्यात एकदृष्टी लावून श्रीपाद पाण्याच्या वर येण्याची आतुरतेने वाट पाहू लागले. बराच वेळ झाला तरी श्रीपाद पाण्यावर येईना म्हणून सवंगडी चिंतातूर झाले. तब्बल 3 तासांनी बाल श्रीपाद तळ्याबाहेर आले. श्रीपादास पाहून सर्व बालसवंगड्यांस आनंद झाला. परंतु 3 तास जलाशयामध्ये खोलवर तळाशी बाल श्रीपाद काय करीत होते, ते जिवंत कसे राहिले ते कोणाला कळालेच नाही.
जेथे पिढ्यानपिढ्या हरिभक्ती तेथे नारायण अवतरती, उद्धार कुळाचा करीती घेऊन या जन्म. ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः.